हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र. स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi आपल्या लाडक्या चॅनलवरती. 2-3 दिवस झाले व्हिडिओ काय आपला आला नव्हता, जरा तब्येत बरी नव्हती. पण आज आपण एक आमच्या पप्पांनी एक नवीन चुल्हा आणलेला आहे. तर चुल्ह्यावरती आज मम्मी स्वयंपाक करते. बघूया आपण काय बनवते आज. काय बनवते?
मटकीची आमटी बनवते आज. चुलीवरच आवडतंय ना तुला?
हे बघा, हे नवीन चुल्हा आणलेलं आहे आमच्याकडे. आता हे किती दिवस, याच्यावर किती दिवस करणार आहे याच्यावरती स्वयंपाक?
कधीतरी करू ना, कधीतरी कधीतरी.
म्हणजे पहिल्या दिवसाची पहिली हाऊस काय?
हा, वेळ भेटेल तसा करू. सकाळची घाई असते ना, संध्याकाळी वेळ भेटेल तसा करायचा.
आणि हे बघा, हे आमचं अंगण आहे, झाडं वगैरे लावलेली आहेत. पेटली काय?
पेटली पेटली.
ते काय मातीचं भांड आहे का?
हा, मातीचा मटका, हंडी आहे, हंडी बोलतात त्याला.
हम्म. आई, धूर भरपूर झालाय त्याचा.
त्याला हवा घालायला आहे ना इकडे सिस्टीम आहे, आपण चालू करू.
धूर कमी होतोय का?
कमी होतोय.
कर चालू.
केला, आता जातोय धूर.
जरा जरासा होतोय की कमी झाला. गॅस सारखंच आहे की.
होय. आता आपण मटकी भाजूया ही.
त्यात काय टाकलं नाही?
नाही, कोरडी भाजून काढते, नंतर फोडणी द्यायची.
मस्त चुला आणलाय पप्पांनी.
छान आहे.
म्हणजे नॉर्मल चुलीपेक्षा धूर पण कमी होतोय.
धूर कमी होतोय, छान आहे.
शेकायला मस्त झाला थंडीमध्ये.
थंडीमध्ये शेकायला चांगलं आहे.
मित्रांनो बघा, आता संपूर्ण धूर जो आहे या याच्यामध्ये अजिबात धूर होत नाही. एक नंबर वस्तू आणली पप्पांनी. गॅस सारखंच हे होतंय. थोडंसं हाईटवर ठेवायला पाहिजे ना, म्हणजे एकदम व्यवस्थित होईल. म्हणजे वर बसून इथलं स्वयंपाक करता येईल.
हो ना. घेते आता मी.
काढून घ्यायचं.
हो.
पटकन भाजलं.
हो ना, गॅसपेक्षा फास्ट काम आहे. आता आपण या हंडीमध्ये तेल टाकूया. 2 पळ्या तेल टाकून घेते आता मी. याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकूया.
तापतंय ते लगेच.
कढीपत्ता तडतडलेला आहे. कांदा टाकूयात आपण.
ही माझ्या गावाकडेच घेऊ शकताय ना?
होय, त्याला जागा पाहिजे.
जागा पाहिजे.
सिटीमध्ये नाही जमणार हे, दूर होतोय. थोडा होतो पण तेवढा पण जागा नसते ना शेगडी ठेवायला, आणि लाकडं कुठं आणणार?
तुम्हाला सवय आहे ना पहिल्यापासून?
होय, आम्हाला सवय, आम्हाला आवडतं.
बघू ना आता किती दिवस.
<laughs> बघ ना.
2 दिवस फक्त.
आम्ही लहानपणापासून चुलीवर स्वयंपाक करायचो.
भाजला काय कांदा?
आलाय आता, भाजत आलाय. कांदा भाजलेला आहे आता आपला. आता टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो किती, एक घेतलाय?
एक टमाटा घेतला. तो चांगला मऊ परतून घेऊया. तर इथे अंधार आहे, दिसत नाही, पण मी दाखवते तुम्हाला भाजल्यावर उचलून. आता मी फोडणीमध्ये आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, टाकते आणि चांगलं एकजीव हलवून घेते. आता मी हे वाटण आहे थोडंसं, ते टाकून घेते.
काय वाटणार त्या?
कांदा, आलं, लसूण असं भाजून आपण वाटून घेतले. हे आपलं मातीचं भांड आहे, त्यामुळे याला हलक्या हाताने हलवायचं. जास्त तळाला जोरात चमचा द्यायचा नाही, जोरात टेकवायचा नाही. आता मी 2 चमचे घाटी मसाला टाकते. सर्व आता हलवून घेऊया आपण, एकजीव करून घेऊया.
आता हे फोडणीमध्ये चमच्यावर पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाला चांगला शिजला जाईल. आता हे आपली फोडणी, वाटण, कांदा वगैरे सगळं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय मी. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी मटकी घालून घेते. चांगला हलवून घेऊया. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. गरम पाणी केले मी. कधी पण भाजीला गरम पाणी घालायचं आणि भाजी छान चविष्ट होते आणि शिजते पण लवकर. हलवून घेते. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपल्या चटणीमध्ये पण थोडंसं मीठ असते. आणि 5-10 मिनटं शिजू देऊया. झालं की.
बघू. अरे वा.
किती छान झालं.
आता भात पण घाल.
घालते ना, भात पण घालते. फॅन चालू करू ना, मग पेटल आपोआप. काय फुकायची गरज नाही त्याला.
हा, भारी आहे की.
पेटत आला आता. अजून जरा वाढवलं तर पेटत.
पेटलं. पेटलं की. अजून वाढवतंय का?
वाढवता येतंय ना.
अरे वा, वाढव बरं. अरे वा, गॅस सारखंच की.
होय.
पेटलं पेटलं. कमी कर जरा गॅस. हा, नंतर वाढव. ठेव. भाताला पाणी का?
भाताला पाणी ठेवते.
तापू दे जरा आता.
तापल्यावर मग तांदूळ धुवून घालूया तर.
ह्या माणसाने बाईला उद्योग लावून दिलाय.
<laughs>
यांना चुलीवरचं खायचं.
चुलीवरचं खायचंय, लय आवड होते चुलीची. नाही.
बायकोला दिलाय उद्योग लावून.
हा.
त्यांना सांगायचं रोज करा तुम्हीच.
ते काय करतील? काय कराल हो तुम्ही? आम्हाला काय करून द्याल काय खायला?
हम्म?
मस्त स्वीट तयार करतो तुम्हाला.
काय स्वीट करताय?
काय? स्वीट म्हणजे गोड काय तर देता काय?
मग.
काय देता?
काय आता आठवेल ते त्यावेळेला, करायच्या वेळेला आठवेल ते.
मग द्या बरं करून आम्हाला.
तापलं पाणी.
पाणी तापलं बघा लगेच, गॅसपेक्षा फास्ट. आता तांदूळ घालून घेते मी.
याच्यावरच करत जा रोज स्वयंपाक.
रोज करू.
चव पण चांगली लागते.
आता मीठ टाकून घेते मी. हातानेच टाकायला मला आवडतंय, हातानेच चांगला अंदाज येतोय. आणि जरा हलवून घेऊया.
झाला काय? उघडा बरं. उचला. झाला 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 झाला.
झाला.
चला आधी घेऊया. चालेल काय अनाथ काळं झालं पातेल. मित्रांनो, छान असा गरम गरम भात आणि मटकीची आमटी आणि ही उसली कसली उसळ?
काय हुलग्याची उसळ.
काळ्या हुलग्याची उसळ. वा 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 वा, अप्रतिम. या जेवायला. चुलीवरची टेस्ट अप्रतिम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.